नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Deepa's life. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आज आपल्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर सर्व तयारी झाली आहे, फक्त गणपती बाप्पा येण्याची आम्ही वाट बघत आहोत. तर आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाच आणायला. तर बघा, पूर्ण तयारी मी आधी घरी करून ठेवली आहे गणपती बाप्पाची आरती वगैरे करायला. तर तुम्हाला मी दाखवते. तर हे मी सर्व ताट वगैरे करून ठेवलं आहे. गणपती बाप्पा आल्या आल्या गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी पूर्ण केली आहे मी. आणि इकडे उकडीचे मोदकही तयार करून ठेवले आहे. तर अशी पूर्ण तयारी आपली झाली आहे. तर फक्त आता गणपती बाप्पा येण्याची वाट बघत आहोत. तर चला, आता चाललो आहे गणपती बाप्पा आणायला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
तर आपला गणपती बाप्पा घेऊन झाला आहे आता आणि आपण चाललोय आता घरी. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
ताट दाखव ना.
बाप्पा मंगल मूर्ती. तर गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी झालं आहे. आणि बघा, आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती बैलगाडीवर बसली अशी आणली आहे. ही गाडी गणपती बाप्पा आमच्या संस्कृतीने पसंत केलं आहे आणि आम्हाला पण खूप आवडली. एकदम ॲट्रॅक्शन झालं आमचं या मूर्तीला बघताच, म्हणून आम्ही ही मूर्ती घेतली. तर चला, आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया आणि गणपती बाप्पाची स्थापना करू.
तू नंतर कर हं. आधी पप्पाला करू दे, नंतर तू कर.
तिथं फरसाण आहे. ओम मंगलपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती मंगलमूर्ती मोरया.
ओम गण गणपते नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः.
बघा तिकडं तिकडं.
मंगलमूर्ती मोर. ठेव.
मंगलमूर्ती नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती नमो नमः. सिद्धिविनायक नमो अष्टविनायक नमो.
हळू म्हणायचं बाळा, हळू म्हणायचं, हळू. जा. नारियल पान उलटं झालं एक.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उंदीर मामा की. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दळाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची.
त्या दादाचं कॅटीचं नाव काय माहिती आहे का? किटू. किटू, किटू आहे त्या दादाचं कॅटीचं नाव. किटू. आपल्या कॅटीचं नाव कॅटी. माझ्या दादाचं आहे. मला अजून वाटत नाही.
तर चला, गणपती बाप्पाची आरती वगैरे करून झाली आहे आणि गणपती बाप्पाही त्यांच्या जागेवर विराजमान झाले आहे. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.